सावंतवाडी शहर सातत्याने याबाबतीत आमच्याबरोबर राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमचा नगराध्यक्ष असा अशी ठाम भूमिका मी महायुतीच्या मिटिंगमध्ये मांडली एक गोष्ट अशी आहे की सावंतवाडी नगरपालिका अशी एक नगरपालिका आहे की जिचं आरक्षण नसतानासुद्धा महिला नगराध्यक्ष करण्यात आले त्याच्यामुळे शिवसेनेतील नाणे सक्षम उमेदवार आहे निश्चितपणे आमचा नगराध्यक्ष निवडून येण्याची खात्री आहे परंतु महायुतीची बोलणी चालू असल्यामुळे मायुतीच्या समोर आम्ही हा विषय मांडलो आणि अनेक वर्ष आमचे नगराध्यक्ष होते पूर्वीचे नगराध्यक्ष संदीप परब होते सुद्धा आता आमच्यामध्ये सामील झालेले आहेत पंचवीस वर्ष शिवितच नगराध्यक्ष राहिलेला म्हणजे माझ्या बरोबर असलेल्या लोकांचा ज्याला राष्ट्रवादीमध्ये होतो राष्ट्रवादीकडे शिवसेनेमध्ये आम्हाला शिवसेनेमध्ये होतो शिवसेनेकडला ज्याला काँग्रेसमध्ये होतो काँग्रेसकडून आला होता त्यामुळे सावलं शहर सातत्याने या बाबतीत आमच्याकडून राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमचा नगराध्यक्ष असावा अशी भूमिका आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नाही मला वाटतं की एकंदरीत या सगळ्याचा विचार करूया महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेसाठी हे नगराध्यक्ष सोडलं जावं अशीच माझी मागणी राहील